फॉर्मर आयडी ॲग्रिस्टॅक असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ॲग्रिस्टॅक या ठिकाणी Agristack digital public infrastructure for agriculture या योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी लेखाशीर्षास मान्यता देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये दोन वेगवेगळे निर्णय आलेले आहेत, आपण या ठिकाणी एकत्र पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ॲग्रिस्टॅक ही योजना राज्यात राबवण्यास अन्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेचा एक भाग असलेल्या डिजिटल क्रॉप सर्वे या घटकासाठी केंद्र राज्य हिस्साचे प्रमाण साठ चाळीस सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती प्रवर्ग आणि अनुसूचित जमाती प्रवर्ग अशा तीन प्रवर्गाकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सव्वीस कोटी इतका निधी केंद्र शासनाने मदर सँक्शन म्हणून मंजूर केला आहे. वरीलपैकी सर्वसाधारण प्रवर्गासाठी निधी वितरित करण्याकरता लेखाशीर्ष उपलब्ध असून अस अनुसूचित जाती प्रवर्ग आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी लेखाशीर्ष उपलब्ध नसल्याने स्वतंत्र लेखाशीर्षाची आवश्यकता असल्याने केंद्र शासनाच्या Agristack digital public infrastructure for agriculture योजनेअंतर्गत अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी प्राप्त होणारा निधी खर्च करण्याच्या अनुषंगाने नवीन लेखाशीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण दोन्ही शासन निर्णय एकत्र पाहत आहोत. या ठिकाणी ॲग्रिस्टॅक या योजनेचा एक भाग असलेल्या डिजिटल क्रॉप सर्वे या घटकाकरता केंद्र राज्य हिस्साचे प्रमाण साठ चाळीस अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता केंद्र राज्य हिस्साच्या तसेच केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाखातर खालीलप्रमाणे नवीन लेखाशीर्षास मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्गाकरता केंद्र राज्य हिस्साच्या तसेच केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाखातीर खालीलप्रमाणे नवीन लेखाशीर्ष मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती. तर या ठिकाणी आपण पुढे आपण लेखाशीर्ष पाहूया. तर याच्यामध्ये दोन्ही लेखाशीर्ष आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता उपमुख्य लेखाशीर्ष, गौण शीर्ष, गट शीर्ष, उपगट शीर्ष, त्याच्यानंतर केंद्र हिस्सा आहे साठ टक्के. त्याच्यानंतर या ठिकाणी खालच्या साईडला जमेचे लेखाशीर्ष दिलेला आहे. त्याप्रमाणे या साईडला केंद्र हिस्सा साठ टक्के आहे. त्याच्यानंतर जमेचा लेखाशीर्षसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना आहे, केंद्र पुरस्कृत योजना आहे, केंद्र शासनाकडून सहाय्यक अनुदान आहे, शेतीसाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्याच्यानंतर जनजाती क्षेत्र उपाययोजना आहे, कृषी आहे, डिजिटल शेती अभियान आहे.
तर अशा प्रकारे शेतीसाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा योजना या लेखाशीर्षामध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.